तुम्ही आता किती दिवस विधान परिषद सदस्य राहणार आहात? विधानसभेत जायचं मनोदय?
आता तरी अठ्ठावीस पर्यंत आहे.
बरं.
नेतृत्व जे देईल ती जिम्मेदारी घ्यायचा आमचा स्वभाव आहे.
अच्छा.
त्यामुळे विधान परिषदेमध्ये मुख्य प्रतोद म्हणून, हक्कभंग समितीचा अध्यक्ष म्हणून
हं. हं.
अतिशय उत्तम पद्धतीत काम करतोय. म्हणजे कधी कधी विरोधी पक्षाला मला विचारावं लागतं की आम्ही विरोधी पक्षात आहोत का तुम्ही विरोधी पक्षात आहात.
बरं. <laughs> हां.
त्यामुळे प्रश्न उत्तरं अनेक गोष्टी आम्ही सातत्याने करत असतो, जनतेचे प्रश्न मांडत असतो.
बरं.
ज्या वेळेला पक्ष नेतृत्वाला माननीय देवेंद्रजींना आणि पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना वाटेल की आता विधानसभेत यावं किंवा लोकसभेत जावं, त्यावेळी तो निर्णय घेऊ.
बरं. हो. पण कोणत्या मतदारसंघावर किंवा कोणत्या आमदारावर डोळा आहे तुमचा?
साहेब, मी जे
कारण तुम्ही असे काही कच्चे खेळाडू नाही, त्यामुळे तो तयारी करून उतरणार तुम्ही.
बघा मी मी जे काम करतो ते अखंड महाराष्ट्रात करतो.
बरं.
माझ्याकडे आजही विधान परिषदेच्या आमदारांचं कदाचित कार्यालय नसेल कोणाचं, माझं कार्यालय मी जनतेचं जनसंपर्क कार्यालय म्हणून बसतो.
बरं. हं.
रोज दिवसाला तीन चारशे लोकांना मी भेटतो.
बरं.
एक श्रमिक उत्कर्ष सभा नावाची मी युनियन देखील चालवतो. त्यामुळे ऐंशी एक मोठ्या कंपन्यांमध्ये माझी युनियन आहे.
हं.
कामगार भेटायला येतात, जनता भेटायला येते, एस आर एची कामं, म्हाडाची कामं, एम I D सीची कामं, एम ए डी सीची कामं, अनेक कामं.
हं.
म्हणजे ग्रामीण भागातला माणूस देखील माझ्याकडे येतो की साहेब कलेक्टरला फोन करा, आणि त्याला एक अपेक्षा असते.
हं. ओके.
आणि मी तू कुठून आला, कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, बुरका घातलेला आहे की नाही घातलेला तेही पाहत नाही.
हं.
अनेक लोकांना मदत करतो. आणि माझं एक असतं, बाप मार श्राद्ध कर.
हं. हं.
माणूस आला, फोन लाव, मी प्रसाद लाड बोलतोय.
हं.
देवाच्या कृपेने तुम्ही सर्वांनी जे मला प्रसिद्ध केलं त्यामुळे प्रसाद लाड कोण हे पण सांगावं लागत नाही.
बरोबर.
ते तुम्ही पहिलंच सांगितलं, देवेंद्रजींचा उजवा हात, उजवा हात नाही पण विश्वासू आहे.
हं. विश्वास. <chuckles> हां.
तर त्यामुळे लोक काम करतात. आणि शंभरापैकी ऐंशी फोन केले साहेब तर ऐंशी पैकी सत्तर लोकांचं काम होतं याचा मला समज.
हां. हां.
अनेक लोकांच्या एज्युकेशनला मदत करणं, सगळ्यात माझी मदत असते ती मेडिकलमध्ये.
बरं.
मी डायलिसिस डायलिसिस सेंटर चालवतो, चाळीस डायलिसिस रोज फ्री करतो, वर्षाला जवळ दीडशे ते दोनशे ऑपरेशन फ्री करतो.
हं.
सहा माझ्या गाड्या चालतात मुंबईमध्ये स्लम्समध्ये, त्यामध्ये तीस डॉक्टर माझ्या पेरोलवर आहेत.
हं.
गोरगरीब जनतेसाठी त्यांचा प्राथमिक उपचार करणं, त्यांना चेक करणं. कॅन्सरवरती माझी माझी बायको वेगवेगळे सेमिनार्स घेते, वेगवेगळ्या घटक पक्षातून नीता लाड फाउंडेशनच्या माध्यमातून.
हं.
माझं मी मुं मी मुंबई अभियान म्हणून एक फाउंडेशन आहे, अंत्योदय प्रतिष्ठान म्हणून एक फाउंडेशन आहे.
होय.
अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकातल्या माणसाला मदत करण्याचा ध्येय.
बरोबर.
त्या माध्यमातून ब्रेस्ट कॅन्सरवरती आम्ही खूप मोठं अभियान करतो.
हं.
आता तर माझी मेमोग्राफिकची जवळजवळ दीड पावणे दोन कोटीची व्हॅन देखील येते मेमोग्राफीची.
ओके.
त्यानंतर त्यामध्ये चित्राताईचा मला प्रचंड मोठा मदत असते. आणि अनेक कामं, आम्ही जवळजवळ दीडशे दोनशे विद्यार्थी जे लोक फी भरू शकत नाहीत त्या विद्यार्थ्यांना दत्तक घेतो.
हं.
आणि तुम्हाला खोटं वाटेल साहेब, त्या मुलांचा डेटाही माझ्याकडे नसतो.
हं.
कर्मकर आणि दर्या मिठाल,
ओके. तुम
त्यांची फी भरायची, त्याला सोडून द्यायचं. फक्त पुढच्या वर्षी येत असताना त्यांनी पास झालेलं सर्टिफिकेट आणून द्यायचं, त्याची पुढची फी भरायची.
ओके.
अशा पद्धतीत आम्ही कामं करतो.